बालमित्रांनो, सुप्रभात. सगळ्यांना थोडं थोडं गणित आता सोपं चाललंय का? मग कशामुळं सोपं चाललंय? कारण तुम्ही गृहपाठ नियमितपणे करतात म्हणून. मग आज पण गृहपाठ करणार का? अरे मग गृहपाठ करायच्या अगोदर आजचा भाग शिकाव तर लागल. उघडा तुमचं गणिताचं पुस्तक. page no 44 वर आज आपण पाहणार आहोत 18 या अंकाची ओळख आणि त्याचं लेखन. पहा बरं, फार सोपं आहे. मला तर वाटतंय आमच्या अगोदर तुम्ही स्वतःच सांगताल. काय आहे? 17 आणि 1 होतात 18. हे काय आहेत? एक दशक. आणि त्याच्या पुढं किती आहेत हे काड्या? 7 एकक. म्हणजे 1 आणि 7 झाले, एक दशक आणि 7 झाले 17. म्हणजे 17 अधिक 1 होतात 18. हे झाले 18. अगदी तसंच इथं पहा बाजूला चित्रात 1 दशक 8 एकक म्हणजे झाले 18. आणि हे 18 कसे काढायचे? अशा पद्धतीनं. बरोबर तुम्ही छान पद्धतीनं गिरवायचं बरं का, जे की तुम्ही यापूर्वीच काढलेलं आहे. 1 आणि त्याच्या बाजूला असं 8, असं 5 वेळेस याच्यावर गिरवा. त्याच्या बाजूला असलेल्या अंकालाही 5 वेळेस, त्याच्या बाजूला असलेल्या अंकाला 5 वेळेस, असं 5-5 वेळेस गिरवणं झालं की त्यानंतर मग खाली तुम्हाला 18, 1 दशक 8 एकक 18, 1 दशक 8 एकक 18 असं म्हणत म्हणत काढायचं आहे. आता हे जसं काढलं तुम्ही तसंच खाली काय आहे? 18 आणि 1 होतात 19. आलं का लक्षात? मग आता इथं 1 दशक 8 एकक हे झाले 18. 18 अधिक 1 म्हणजे झाले 19. कळालं? तसंच बाजूला काय दिले पहा, ठोकळे आहेत हे 10. 10 म्हणजे 1 दशक आणि त्याच्या पुढं 9 एकक म्हणजे हे झाले 1 दशक 9 एकक म्हणजे 19. आणि अशा पद्धतीनं तुम्ही पेन्सिलनं छान पद्धतीत तुम्हाला याच्यावर गिरवायचं आहे हे 5 वेळेस. आणि त्याच्या खाली पुन्हा एक एकदा तुम्हाला काढायचं आहे. आणि हे मनी आहेत, हार इथं किती आहेत हे 10, म्हणजेच काय एक दशक. आणि हे किती आहेत 9 मनी, एक दशक 9 एकक म्हणजे झाले 19. समजलं? एवढं झाल्यानंतर हे एका पेजवर 19 अंक पूर्ण पान भरून, 18 अंकसुद्धा पूर्ण पान भरून, म्हणजे 2 पान तुम्हाला काढायचे आहेत. उघडा तुमची चौकटाची वही आणि त्याच्यामध्ये गृहपाठ ह्या पुस्तकावरचं लेखन पूर्ण झालं, वाचन पूर्ण झालं की वहीवर सोडवा. धन्यवाद.